समुद्राच्या काठावर राहणाऱ्या सागर नावाच्या तरुणाची गोष्ट. कर्क राशीचा असल्यामुळे साहजिकच तो अत्यंत भावूक, संवेदनशील आणि अतिशय प्रेमळ. त्याला लोकांची काळजी घ्यायला खूप आवडायचं. घरच्या प्रत्येकाचं मन जाणून घ्यायचं त्याचा हा मूळ स्वभाव होता. एक दिवस गावात संकट आलं. एक वादळ जवळ येत होतं. लोक घाबरले, आपापल्या वस्तू घेऊन पळू लागले. पण सागर मात्र शांत होता. त्यानं गावकऱ्यांसाठी शेल्टर उभारलं, वडिलांच्या अनुभवाचा सल्ला घेतला, लहान मुलांना सांभाळलं आणि प्रत्येकाला धीर दिला. वादळ ओसरल्यावर गावकऱ्यांनी पाहिलं, ज्यांनी सगळ्यांना साथ दिली तो सागर होता. गावचे नेते त्याचं कौतुक करत म्हणाले, तुझं मन हेच तुझं सामर्थ्य आहे. अशा या कर्क राशीची खास सकारात्मक गुणवैशिष्ट्ये आहेत. हे प्रेमळ आणि संवेदनशील असतात. कौटुंबिक मूल्यांना मान देणारे असतात. भावनिक बुद्धिमत्तेने भरलेले असतात. निष्ठावान, चिकाटीने काम करणारे. कर्क राशीला यश कुठे मिळतं? मानसोपचार तज्ज्ञ, समुपदेशक, कारण समोरच्याला समजून घेण्याचं कौशल्य यांच्यात उत्कृष्ट असतं. शिक्षक, समाजसेवक, आपुलकीने शिकवतात. घरगुती व्यवसाय, फूड, होम डेकोर, घराशी नातं असलेलं व्यवसाय, लेखक, कवी, भावनांची अभिव्यक्ती जिथे सहज होते अशा सर्व ठिकाणी कर्क राशी यशस्वी होते. शेवटी सागरसारख्या हळुवारपणे, प्रेमाने आणि खऱ्या काळजीने हे लोक जग बदलतात. कर्क राशीचं मन हेच त्यांच्या यशाचं गुपित असतं. एक गाव होतं भावनापूर. तिथे राहायचा आपला काळजीवाहू करकू. करकूला सगळ्यांची काळजी घ्यायला फार आवडायचं. कुणालाही काही त्रास असला तर त्याची मदत करायला हा सर्वात पुढे. लोक म्हणायचे, अरे तू खूप भावनिक आहेस. त्यावर करकू म्हणायचा, हो, पण माझ्या हृदयाची वायफाय रेंज खूप मोठी आहे. कधीकधी तो स्वतःच्याच भावना ओढून काढायचा. आज सूर्य उगवला नाही तर, माझ्या कुत्र्याला स्वप्नात मी दिसलो नसेन तर. आणि एका दिवशी गावात एक मुलगी रडत बसलेली होती. तिच्या रडण्याने कुणालाच काही फरक पडला नव्हता. मात्र करकू तिथे गेला, गोड हसला, बोलला आणि तिने मन हलकं केलं. तेव्हा सगळ्यांना कळलं, करकूचं हे भावनिकपण म्हणजेच त्याचं सुपर पॉवर आहे. या राशीच्या यशाचं गुपित. कर्क रास यशस्वी होते भावना ओळखल्याने, प्रेमाने माणसं जोडणं, नाती जपणं आणि हो, गुपचूप जग बदलणं. आज करकू एक प्रसिद्ध समुपदेशक आहे, पण अजूनही कुणाचे डोळे पाणावलेले दिसले की तो विचारतो, काय झालं रे, बोल ना, मी आहे ना.
ज्यांचं हृदय मोठं असतं त्यांचं यशही खूप मोठं होतं. कर्क पत्नीचं गुपित आणि नवऱ्याची परीक्षा. शशिकांतला वाटलं लग्न म्हणजे सिंपल लाईफ, पण त्याचं लग्न कर्क राशीच्या कावेरीशी झालं, जी सकाळी प्रेमळ परी असायची, दुपारी भावनिक नदी आणि संध्याकाळी संशयाची गुप्तहेर. रात्री माझं कुणालाच कळत नाही अशी फिलॉसॉफर. तिला कशी आहेस हा प्रश्न दर 3 तासांनी विचारणं नियमानुसार बंधनकारक. फुलं, केक आणि तुझ्याशिवाय मी अधुरा अशा डायलॉगशिवाय तिचं मन जिंकणं अशक्य. एकदा शशिकांतला आठवलं नाही, त्यांच्या पहिल्या भेटीला 8 वर्ष झाली होती. त्या रात्री त्याचं ताट सायलेंट झालं, बिछाना कोल्ड वॉरमध्ये गेला. या कर्कपत्नीचं गुपित काय, तर ती प्रेमात खरंच खोल असते. तिच्यासाठी घर म्हणजे मंदिर असतं. तिचं मन फार नाजूक, तिचं प्रेम म्हणजे कवच. ती रागावली तर मिठी मारा, फुलं द्या आणि म्हणा तुझ्याशिवाय माझं काहीच नाही. कर्क राशीची बायको म्हणजे प्रेमाची फुलबाग. रोज थोडं पाणी, थोडं लक्ष आणि भरपूर I love you द्यायला विसरू नका. कर्कराज आणि त्याचं इमोशनल सिंहासन. सावित्रीचं लग्न कर्कराज मोहनशी झालं. सुरुवातीला वाटलं वाह किती प्रेमळ नवरा, पण हळूहळू तिला समजलं हा नवरा म्हणजे भावनांचं मोठं बंडल. तिने एकदा थोडासा उशीर केला तर मोहन म्हणाला, तू मला विसरलीस ना? जर तिने तू भारी दिसतोस हे आठवडाभर सांगितलं नाही तर तो गेला आईकडे. आई ती माझ्यावर पूर्वीसारखं प्रेम करत नाही. पण त्याचं मन सोन्याचं. तिच्यासाठी रोज चहा तयार, थकली की पाय चेपतो आणि तिच्या आईवडिलांनाही आई बाबा म्हणतो. असा हा कर्क नवरा जपायचा कसा? तर दररोज तू माझं सर्वस्व आहे असं त्याला सांगायचं. त्याच्या स्वप्नांना साथ द्यायची, रडला तर पाणी द्यायचं आणि मिठीही. शेवटी कर्क नवरा म्हणजे प्रेमाचा राजा. त्याचं हृदय जपाल तर तो तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. चिंटू नावाचा आमचा छोटा कर्क कमांडर. चिंटू म्हणजे आईचा प्राण, बाबांचा स्नेहलड्डू. पण कर्क राशीचा असल्यामुळे तो भावनांचं जिवंत वायफाय होता. दप्तर हरवलं तर त्याचं हृदय तुटतं, आई रागवली तर तो बिस्किटही खायचं नाही म्हणतो, आणि कोणी तू लहान आहेस गप्प बैस असं म्हटलं की तो डायरीत माझं कुणीच नाही असं लिहून ठेवतो.
पण हा चिंटू खजिना आहे. तो प्रचंड कल्पक, प्रेमळ, खूप समजूतदार. फक्त त्याला दडपून नाही तर समजून घ्यावं लागतं. त्याच्याशी डील कसं करावं? तर रागवायचं नाही, पण भावना समजून सांगायचं, कामाचं कारण द्यायचं, हे कर कारण तुझं मन खूप सुंदर आहे. प्रोत्साहन द्यायचं, तू हे करू शकतोस कारण तू खूप खास आहेस. शेवटचं गुपित, कर्क मुलं थोडी नाजूक असतात, पण योग्य शब्दांनी त्यांचं मन फुलवता आलं की ते जग बदलतात. बॉस कर्कनाथ आणि इमोशनल ऑफिस. आपला नवीन बॉस कर्कनाथ सर. पहिल्या दिवशी त्यांनी विचारलं, तुमच्या डब्यात काय आहे, मनात काय आहे? क्लायंट रिपोर्टपेक्षा त्यांच्यासाठी कर्मचाऱ्यांचा मूड जास्त महत्त्वाचा. जर कुणी सर आज थोडं डाऊन वाटतंय असं म्हटलं तर ते लगेच म्हणतात, बस मी तुझ्यासाठी चहा आणतो. पण सावधान, जर एखाद्याने त्यांच्या भावना दुखावल्या तर ते बॉस भग्न हृदय व्हायला वेळ घेत नाही. दिलेला सल्ला पाळला नाही तर ते उदास होतात आणि मग मेलला रिप्लाय येत नाही. या कर्क बॉसशी जमवून कसं घ्यावं? त्याच्या सल्ल्याचं कौतुक करा. वेळोवेळी सर तुमच्यामुळे जमलं हे नक्की सांगा आणि ऑफिस सोडताना गुड नाईट सर चुकवू नका. त्यांना कनेक्शन हवं असतं. शेवटचं गुपित, कर्क बॉसशी एकदा नातं जुळलं की ते तुमचं करिअर काळजीपूर्वक फुलवतात. जसं झाडाला पाणी घालतात अगदी तसंच. कर्क काका आणि ऑफिसमधली प्रेमाची शिडी. आमच्या ऑफिसमध्ये कर्क काका होते. काम सुरू झालं की एकच डायलॉग, तू लंच केला का? ठीक वाटतंय ना? बॉस काही बोलला का? प्रोजेक्टमध्ये फाईल मिस झाली तरी ते म्हणतात, कोणत्या काळजात पडली असेल रे? कुणाचं मन भारी असेल तर ते लगेच त्याच्या खास डब्यातील गाजरची खीर काढतात. कधी वाटतं हे माणूस आहेत की मोबाईलमधील फिलिंग ॲप आहेत. पण गंमत म्हणजे मीटिंगमध्ये त्यांचा रिपोर्ट परफेक्ट असतो, कारण ते फक्त भावनांचे नव्हे तर जबाबदारीचंही ॲप्लिकेशन आहेत. तर कर्क सहकारी असल्यास चहा त्यांच्यासोबत प्यायला विसरू नका. तू ठीक आहेस ना? त्यांच्या या प्रश्नाला हलकं घेऊ नका, त्यांना खरंच काळजी असते. आणि त्यांनी सांगितलेली कौटुंबिक गोष्ट ऐका, त्यांच्यासाठी ते ब्रेकफास्ट इतकंच महत्त्वाचं असतं. शेवटचं एक गुपित, कर्क सहकारी म्हणजे ऑफिसमधला full time HR, part time मित्र आणि ऑल टाईम केअरटेकर असतो. क्लासमधील कर्क कन्या, भावनांची राणी. आमच्या मैत्रिणीच्या टोळीत होती भावनावती उर्फ भाव्या, कर्क राशीची राणी. सगळ्या मुली पार्टीला तयार होत असताना ती विचारायची, आपण आधी त्या रिक्षावाल्याला पाणी दिलं का? कोणी नवीन कपडे घातले की भाव्याचे डोळे भरून यायचे, तू इतकी सुंदर दिसतेस की मला रडू येते.
तिने एकदा आपल्या बेस्ट फ्रेंडला 2 मिनटं रिप्लाय केला नाही तर तिने स्टेटस टाकलं, सगळं बदलतं, लोकही. पण हीच भाव्या सगळ्यांच्या वाढदिवसाला हँडमेड ग्रीटिंग देणारी, एखादी रडत असेल तर चुपचाप मिठी मारणारी आणि स्वतःचं दुःख लपवून इतरांचं मन हलकं करणारी. कर्क मैत्रिणीशी वागताना काय करावं तर तिच्या भावना एक्स वाटल्या तरी त्या रिअल असतात. तिला इग्नोर केलं तर ती सॅड प्लेलिस्ट लावून जगाशी गप्प होईल आणि तिला खरं सांगितलं, वेळ दिला की ती आयुष्यभरची सखी बनेल. शेवटचं गुपित, कर्क मैत्रीण म्हणजे भावनांचं फुल पॅकेज. तिला मनापासून समजून घ्या, कारण एकदा ती तुमच्यावर प्रेम करत असेल तर ती माझी सखी आहे असं गर्वाने म्हणाल. कर्क राशीचं प्रेरणास्थान. एकदा एक कर्क राशीचा माणूस घरात बसून आकाशाकडे बघत होता. आईच्या हातचा गरम वरण भात खाल्ला होता आणि आता आत्मचिंतन सुरू होतं. माझं खरं आयुष्य कधी सुरू होणार? तेवढ्यात एक ससा, हो ससाच, समोर आला. म्हणाला, ऐक मित्रा, तुझं आयुष्य म्हणजे एक प्रेमळ चित्रपट आहे, पण तू दरवेळेला इंटरवल समजून थांबतोस. कर्क माणूस चकित, म्हणजे? ससा मिश्किलपणे हसून म्हणाला, तू भावनांनी चालतोस, पण कधी कधी त्या डब्यातून बाहेर यायला हवं. तुझ्या भावना हेच तुझं सुपर पॉवर आहे, पण त्याचा उपयोग करून जगाला सुंदर करायचं काम बाकी आहे. तेव्हापासून तो कर्क माणूस जो नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असे, त्याने स्वतःचाही विचार करायला सुरुवात केली. भावनांचा वापर करून तो एक प्रेरक वक्ता झाला. लोकांच्या डोळ्यातलं पाणी त्याच्या शब्दांनी हसू बनून बाहेर येऊ लागलं. आणि म्हणून कर्क राशीचं प्रेरणास्थान आहे हृदयाची ताकद. ती भावना जी स्वतःला नाही तर इतरांना उभी करते, जी आपुलकीतून जग जिंकते, जी प्रेम, कुटुंब आणि नात्याचं खरं सोनं लखलखत ठेवते. भावना कमकुवतपणा नाही तर तीच कर्क राशीची हिरोपंती आहे. या राशीत काही दोष आहेत. कर्क राशीचे लोक म्हणजे भावनांचा वॉलमार्ट. थोडंसं काही झालं की माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही, मूड ऑन. घर म्हणजे त्यांचं मंदिर, पण जर तुम्ही त्यांच्या कुशीत नाही आलात तर ते भावनिक ब्लॅकमेलसाठी PhD करतात. कधी काळी एखादी जुनी गोष्ट आठवली की लगेच भावूक व्हायचं. तो रविवार आठवतोय ना, तू माझ्यासाठी वडापाव आणला नव्हतास. ते इतके केअरिंग असतात की हळूहळू गुदमरायला होतं, प्रेमात गोंजारतात. पण जर रिप्लाय उशिराने आला तर ठीक आहे, मी समजून घेतो नेहमीसारखं. त्यांचं मूड म्हणजे पुण्यातलं हवामान, काही खरं नाही. पण हे दोषही इतक्या गोडीने येतात की शेवटी वाटतं चला थोडंसं गुदमरूया, पण प्रेमात.
कर्क राशीच्या आयुष्यातील आव्हानं आणि उपाय. कर्क राशीचं मुख्य आव्हान म्हणजे भावनिक ओव्हरलोड. छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेणं, भूतकाळात अडकून राहणं आणि सगळ्यांचं भलं व्हावं या विचारात स्वतःला हरवून बसणं हे त्यांच्या वाट्याला वारंवार येतं. त्यांना कायम भावनिक सुरक्षितता हवी असते आणि ती मिळाली नाही तर ते कोशात जातात आणि आपल्या क्षमतांपासून देखील दूर जातात. उपाय काय? तर स्वतःला वेळ द्या, कधीतरी नाही म्हणायला शिका. ध्यान, लेखन, संगीत. भावना बाहेर पडू द्या, आत साठवू नका. भूतकाळ सोडा, नात्यांमध्ये अति गुंतू नका, अति करुणा टाळा. स्वप्न ठेवा पण कृतीत आणा. भावना ही ताकद आहे, कमजोरी नव्हे. थोडंसं कठोर व्हा. प्रेम कमी होणार नाही पण आयुष्य निश्चित बळकट होईल. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru dr jyoti joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.